श्री दत्त कारखान्याचं वैभव टिकावं, कामगारांची रोजीरोटी टिकावी, सभासदांचे हित साधण्यासाठी निवडणूक मैदानात धनाजी चुडमुंगे. श्री दत्त साखर कारखान्याची येत्या चोवीस जुलैला संचालक पदासाठी निवडणूक होणार आहे. श्री दत्त साखर कारखाना बचाव पॅनलच्या माध्यमातून सभासदांसमोर स्वच्छ आणि प्रामाणिक उमेदवार देणार असून शेतकरी सभासदांनी आमच्या पॅनलमध्ये सहभागी होऊन भ्रष्ट सत्ताधारी मंडळींना कारखान्यातून हद्दपार करावे, असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
दत्त कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची घोषणा कालच एक तारखेपासून झालेली आहे. मागच्या पाच वर्षातला या कारखान्याचा कारभार बघितला तर सभासदांच्या हिताचा अजिबात राहिलेला नाही. अगदी भ्रष्ट कारभार या कारखान्यात झालेला आहे आणि संचालक आणि चेअरमनाने ह्या कारखान्याला बंद पाडण्याच्या दृष्टीने किंवा ही संस्था मोडीत निघावा अशा पद्धतीचा मागच्या पाच वर्षामध्ये कारभार केलेला आहे आणि ह्या कारभाराला त्यांच्या संचालकासह सगळे सभासद हे पूर्णपणे नाराज आहेत. आम्ही तर कारखान्याच्या प्रत्येक चुकीच्या कारभाराला आतापर्यंत विरोध करत आलेला आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून सभासदांचं प्रबोधन करण्याच्या उद्देशानं आणि ह्या कारखान्यातले या सत्ताधाऱ्यांचा भ्रष्ट कारभार मोडीत काढण्यासाठी आणि भविष्यामध्ये हे कारखान्याचं वैभव टिकावं, कामगारांचं रोजीरोटी टिकावी, सभासदांचं हित साधावं ह्या उद्देशानं आम्ही आत्ता शेतकरी म्हणजे दत्त कारखाना बचाव पॅनलची आत्ता घोषणा केलेली आहे. या शेतकरी बचाव कारखाना बचाव पॅनलच्या माध्यमातून अगदी प्रामाणिक आणि चांगले शेतकरी ह्या निवडणुकीसाठी आम्ही उभा करणार आहे आणि माझी या माध्यमातून सगळ्या शेतकरी सभासदांना विनंती आहे, कारखान्याची हुकुमशाही पद्धतीनं कारभार सुरू आहे. या निवडणुकीमध्ये फक्त चार दिवसाचा कालावधी प्रचारासाठी दिलेला आहे. हे सगळं जरी खरं कळत असलं तरी या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या सभासदांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी तुम्हाला मतदानाची संधी मिळेल त्यावेळी ह्या कारभाराचा संपूर्णपणे उत्तर सभासदांनी द्यावं. आणि माझी आणखी एक विनंती आहे की ज्यांना ज्यांना ह्या कारखान्याच्या पॅनलमध्ये विरोधातल्या उभा राहायचं आहे, ज्यांना इच्छा आहे या कारखान्यात काम करायची, अशा सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधून या काळामध्ये हे कारखाना बचाव आंदोलन आणि हे कारखाना बचाव पॅनल चांगल्या पद्धतीनं काम करून इथं चाललेला भ्रष्ट कारभार मोडून काढेल अशी आम्हाला गॅरंटी आहे.
शिरोळ येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी स्वागत दीपक पाटील यांनी केले तर आभार एकनाथ माने यांनी मानलं. यावेळी राकेश जगदाळे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी दत्तात्रय जगदाळे, अप्पासो कदम, महादेव काळे, शशिकांत काळे, सुरेश भोसले, भूषण गंगावणे, रशीद मुल्ला, अण्णासो आवटी, सुशांत नाईक, सोमनाथ तेली, दत्तात्रय ढेकणे, वसंत नरदे, प्रमोद बाबर यासह अन्य सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.